Happy birthday Happy birthday
Devabhau. Devabhau.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त घाटकोपर पूर्व येथील कामराजनगर येथे मुत्तुमारियम्मा मंदिर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं भव्य आयोजन करण्यात आलं. या सामाजिक उपक्रमात अनेक तरुण कार्यकर्ते, नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगर येथे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आपल्याला मुत्तुमार या मंदिरामध्ये ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यांचे सुपुत्र कुणाल देवेंद्र वाढदिवस आहेत. कुणालजी, काय सांगाल, तरुण मुलांना काय आव्हान कराल आणि रक्तदान का करावं?
सर्वप्रथम आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सेवाभावी आमदार श्री परागभाई शाह यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते आमचे कामराजनगर या परिसरात. आम्हाला सकाळपासून चांगले प्रतिसाद भेटले. भरपूर युवकांनी यावेळी सहभागी घेतले आणि आपले रक्तदान केले. आणि असंच मी सर्व युवकांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी सोबत नेहमी एकत्र यावं आणि महाराष्ट्राचं भविष्य घडवण्यासाठी आपले सर्वांचं काही ना काही पार्टिसिपेशन असावे.
आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये कामराजनगरमधील रहिवाशांनी व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला होता.
च्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. रत्नम देवेंद्र देखील आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे कार्यकर्ते आणि स्थानिक विभागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड डोनेशन केलेलं आहे. देवाभाऊंना वाढदिवसाच्या या शुभेच्छा म्हणून आज आपल्याला पाहायला मिळत आहे.
जर कॅम्पमध्ये जे लोक डोनेट करतात त्यांना जर इन केस, देव करून न लागो, पण जर इन केस लागलं ब्लड, तर त्यांना पेशंटचं ब्लड सॅम्पल आणि डॉक्टरचं लेटर घेऊन आमच्या इथं ब्लड बँकेत यावं लागेल. आणि तिथे त्यांना त्यांचं ब्लड डोनेशनचं कार्ड चेक करून त्यांना एकदम अत्यल्प दरामध्ये आम्ही ब्लड देतो. जे ब्लड डोनेट करतात ते दर 3 महिन्याने, जर जेंट्स असेल तर दर 3 महिन्याने आणि लेडीज दर 4 महिन्याने डोनेट करू शकते.